ते तुम्हाला 13 वर्ष 15 वर्ष झालं तो परळी तालुक्यातच राहतो. कस काय राहतो तो? कशासाठी राहतो तो? करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे. हा व्हिडिओ तोंडामध्ये असं नाही का रुमाल धरलेले, असं हे टाकलं की रुमाल काढते, तेच येत हे. बाकीच्या पोलिसी वेशात नाहीत हे, बिगर ह्याच्यात. आणि एवढे हुशार नसतील बहुतेक, मोबाईल बाजी ठेवले असते. उघड उघड दिसतो, सचिन सानप आहे, भास्कर केंद्रे आहे, तो फड एक आहे, उघड उघड आहेत ते. ते काय सांगायला, खोट्या नोटा सुद्धा परळीमध्ये पुणे तिथे काय उणे तसं परळी तिथे काहीच कमी नाहीये, सगळे जे माग फार डेंजर डेंजर प्रकरण झालं ना, ते डॉक्टर मुंडेंचं ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे, त्याच्यात कोण होतं? भास्कर केंद्रेच होता. हे बाकीचे म्हणजे मोठाले आका बेका हे तर झालं ह्यांचा कार्यक्रम आता, पण बाकीचे आकाच्या खालचे जे छोटे आका, त्याच्यापेक्षा छोटा आका, पिल्लू आका, टिल्लू आका, सुल्लू आका, हे जे आहेत हे जरा शोधा म्हणा. ते तुम्हाला 13 वर्ष 15 वर्ष झालं तो परळी तालुक्यातच राहतो. कस काय राहतो तो? कशासाठी राहतो तो? करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे. हा.
तर मंडळी, अशा पद्धतीनं सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्या विभक्त पत्नी करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये जी पिस्तूल ठेवण्यात आलेली होती आणि त्यावरनं जो गुन्हा दाखल झालेला होता, ती पिस्तूल ठेवणारा हा केंद्रे असल्याचं यावेळेस स्पष्ट पद्धतीनं सांगितलेलं आहे. तर मंडळी, ही गोष्ट जी आहे किंवा ही घटना जी आहे ती काही महिन्यांपूर्वीची आहे, ज्यावेळेस करुणा मुंडे ह्या परळीमध्ये आलेल्या होत्या आणि परळीमध्ये आलेल्या असताना त्यांच्या गाडीमध्ये एक पिस्तूल सापडलं होतं. हे पिस्तूल सापडल्यानंतर गुन्हा देखील दाखल झालेला होता आणि त्यानंतर त्यांना त्यामध्ये दोषी करण्यात आलेलं होतं. परंतु ही पिस्तूल ठेवणारा कोण हे आता सुरेश धस यांनी सांगून टाकलेलं आहे. हा पिस्तूल ठेवणारा केंद्रेच होता असं त्यांनी स्पष्ट पद्धतीनं सांगितलं आहे. त्याचबरोबर गर्भाशयाचे जे लचके कुत्र्यांनी तोडलेले होते, ते लचके तोडणारा जो व्यक्ती होता किंवा त्यामागे तपास अधिकारी जो कोणी होता त्यामध्ये देखील केंद्रेचा हात होता आणि तो तपास अधिकारी देखील केंद्रेच होता असं देखील यावेळेस सुरेश धस यांनी स्पष्ट पद्धतीनं मीडियासमोर सांगितलेलं आहे. त्यामुळे केंद्रे यांच्या अडचणी या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे आणि मोठा आका तर आता गुतला, मोठ्या आकाचा तर आता गेम झाला, पण छोटे आका, टिल्लू आका, पिल्लू आका सगळेच आतमध्ये जाणार असं म्हणत त्यांनी एकंदरीत परळी तालुक्यातील गुंडगिरीला किंवा आका या संपूर्ण टोळीला त्यांनी आता अक्षरशः घाम फोडलेला आहे. तर म्हणजे मंडळी, गुन्हेगारी पद्धतीनं आलेले हे लोक आणि त्यांच्या या सगळ्या कर्तुती ह्या आता सगळ्या बाहेर काढणार असल्याचं सुरेश धस यांनी निश्चित करून टाकलेलं आहे. पण करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये जे पिस्तूल ठेवण्यात आलेलं होतं त्या पिस्तूल ठेवणाऱ्याचं नाव हे उघडपणे या ठिकाणी सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे. तर या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.